नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची घटक चाचणी क्रमांक एकची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. या परीक्षेसाठी विचारला जाणारा अभ्यासक्रम म्हणजे आपल्या इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकातला जो की पहिला विभाग आहे, तो पहिला विभाग आपल्याला या ठिकाणी त्यावर आधारित ही प्रश्नपत्रिका तयार केलेली चाचणी आपली घेतली जाणार आहे. पंधरा ऑगस्ट नंतर आपला हा पेपर असणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तर आपल्याला मिळेलच, त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने अभ्यासायला मिळतील. इयत्ता सातवी विषय मराठी घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित गुण वीस. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. स्वप्न विकणारा माणूस, त्याचे तीन गाळले जागा दिलेल्या आहेत चौकटीत, त्या ठिकाणी लिहायचे पेहराव, बोलणे आणि स्वप्न. दुसरं, कवितेत आलेली यांची नावे, प्राणी, पक्षी आणि फुले. त्यानंतर प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा, दोन गुणांसाठी. एक, वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ स्पष्ट करा. उत्तर आहे, वसंताच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. पुस्तके पाहून वसंताला शाळेची आठवण झाली. तो वडिलांना म्हणाला, मला शाळेत कधी पाठवणार? त्याच्या मनात शिक्षणाविषयी सतत उलघाल होत होती. यावरून वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ दिसून येते. पुढचा प्रश्न, तुमचे मत स्पष्ट करा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. दोन प्रश्नांचे उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचे. पहिला, स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. त्याचं उत्तर, आपले अनुभव सांगावेत, आपल्याजवळचे ज्ञान दुसऱ्यांना द्यावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी. हे विचार स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या मनात यायचे. दुसरा, आज घरोघरी मिक्सर वापरतात, कारण पाटा व वरवंटा या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत मिक्सरमुळे काम, वेळ वाचतो व कष्ट कमी होते, म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. पुढचा प्रश्न, दोन गुणांसाठी गटात न बसणारा शब्द लिहा. एक, श्रीमंत, धनवान, गरीब, लखपती. त्याच्यातला गटात न बसणारा शब्द आहे गरीब. दुसरं, रात्र, निशा, प्रभात, यामिनी. यात गटात न बसणारा शब्द आहे प्रभात. पुढचा प्रश्न, हे केव्हा घडले ते लिहा. दोन गुणांसाठी एक, दिव्य क्रांती. विज्ञानाचा प्रकाश आल्यावर म्हणजेच विज्ञानविषयक नवनवीन शोध लागल्यावर दिव्य क्रांती झाली. पुढचं, दुबळेपणाचा शेवट. अंतकरणात नवीन निर्माण झाल्यावर दुबळेपणाचा शेवट झाला. प्रश्न चौथा, गटात न बसणारा शब्द कोणता ते ओळखा. दोन गुणांसाठी एक, मी, आपण, रत्ना, त्यांचे. गटात न बसणारा शब्द आहे रत्ना. दुसरं, राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. गटात न बसणारा शब्द आम्ही. खालील वाक्यांचा वाक्प्रचार ओळखा. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. आज्ञार्थी वाक्य. वाक्यांचा प्रकार ओळखायचा आहे. दुसरं, तुझ्या अभ्यासाला निवंत निवांत जागा हवी. विधानार्थी वाक्य हे. शेवटचा प्रश्न दोन गुणांसाठी वाक्यात उपयोग करा. पंचायत होणे, त्याचा अर्थ आहे नाविलाज होणे. वाक्य, अचानक आलेल्या वादळांमुळे लोकांची पंचायत झाली. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची मराठी विषयाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या इतर कोणत्या विषयाच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्यात ते सुद्धा मला सांगा. Thank you.